आज एक खतरनाक व्हिडिओ घेऊन आलो आहे पुन्हा तुमच्यासाठी. माया भारतातल्या कोणत्याही शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोकांवर जर अन्याय होत असेल तर मी त्याची बाजू नेहमीच मांडतो. आजचा व्हिडिओ आपल्या गोरगरीब पोट लोकांचे पोट्टे भविष्यात शिकलेच नाही पाहिजे. इकडं राम मंदिराचं उद्घाटन घेतलं, रामाची प्राणप्रतिष्ठा केली आणि त्याच्या मागं एक मोठं ढोंग मोदीनं आपल्या पोराच्या भवितव्याशी खेळण्याचं आखलं. तुम्हाला लक्षात येते का नाही लक्षात येत मला माहीत नाही, पण बावीस तारखेले बावीस जानेवारीले राम मंदिराची ठीक आहे उद्घाटन आणि रामाच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होता. पण त्याच्या ऐन दोन दिवस अगोदर दहावीपर्यंतच्या पोट्याच्या सर्व क्लासेसवर बंदी आणण्यात आली आहे. मले का म्हणायचं आहे, तुम्ही बंदी आणली ठीक आहे, बंदी आणली हे ठीक आहे, तुम्ही बंदी नक्की आणा, पण याच्या अगोदर तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांगल्या करा. जर तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतच शिक्षण चांगलं देत नाही, गव्हर्नमेंटच्या शाळेत शिक्षण चांगलं देत नाही आणि इकडं खाजगी कोचिंग क्लासेस तुम्ही बंद करता. आता मी तर काही घेत नाही दहावीपर्यंतच्या ट्युशन, माझ्या ग्रॅज्युएशन नंतरच्या ट्युशन आहे. पण ठीक आहे, बऱ्याचशा लोकांचे रोजगार, कितीतरी लोक नोकरी लागत नाही, मास्तरची नोकरी नाही लागत म्हणून ट्युशन घेते. त्या गोर गरीब बे लोकांना रस्त्यावर हे आणणार आहे. पण एक मोठे काही काही लोक आता ठीक आहे, बरेचसे लोक आहे बमाड पैसा छापून राहिले. ते आकाश इन्स्टिट्यूट आहे, तिकडं ते कोठ्याले दुनिया भराचे नावं आहे, हे बमाड पैसा छापून राहिले, हे तुमच्या डोळ्यात येऊन राहिलं. ठीक आहे, विद्यार्थी त्या कोट्यात नीटची तयारी करायला जाते, डॉक्टर करायला जाते, एन डी एची परीक्षेचा अभ्यास करायला जाते. केवळ कोठा बंद्या भारतामध्ये आणि कोट्याचं ठीक आहे डायरेक्ट तुम्ही कंपॅरिझन करून तिथं काही पोट्यानं नीट पास झाले नाही म्हणून आत्महत्या केल्या म्हणून त्याचं खापर बंद्या भारतातल्या मास्तर लोकांवर फोडणं हे चुकीची गोष्ट आहे. आणि जर तुमच्या पोराच्या शिक्षणाचा हक्क ठीक आहे शिक्षणाचा हक्क हिसकावून घेत असेल सरकार तर तुम्ही नाही बोलान, पण मी तुम्हाला जागं करण्याचं काम करीन. आणि हे एक मास्तर म्हणून माझी जबाबदारी आहे. आपले पोरं ठीक आहे शिकून मोठे होईल हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा इतिहास घडवायचा असेल तर शिका लागन. या देशासाठी अग्नी एक, अग्नी दोन, अग्नी तीन, अग्नी चार, अग्नी पाच मिसाईल बनवायचे असन, या भारताने मंगळयावर आणि चंद्रावर यान न्यायचं असन त्याच्यासाठी पी एस एल व्ही टेक्नॉलॉजीचं क्षेपणास्त्र अवकाश उड्डाण यान बनवायचं असन तर त्याच्यासाठी पुस्तकं वाचा लागते आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांसारखे मोठे व्हा लागते. शिकून मोठं होता येते, पोथ्या गीत्या वाचून मोठं होता येत नाही, कोणतेही धार्मिक ग्रंथ वाचून मोठं होता येत नाही. अभ्यास मात्र कराच लागन आणि अभ्यासाले पर्याय नाही. पण तुमच्या पोरायले का बनवायचं आहे हे तुम्ही ठरवा, पण तुमच्या पोरावर तुमच्या भविष्यावर अन्याय होऊन राहिला, उद्याचं पोरायचं भवितव्य खराब होऊ शकते म्हणून आजचा व्हिडिओ घेऊन आलो.
गव्हर्नमेंटनं एक जी आर काढला, ठीक आहे, भारताच्या भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयानं, मानव संसाधन आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट मंत्रालयानं एक जी आर काढला आणि बंद्या कोठ्याच्या पोट्या म्हणत काही पोट्यानं आत्महत्या केली, काही अकरावी बारावीतल्या पोट्यानं आत्महत्या केली, म्हणून बंद ढोबर त्याचं मास्तरवर आणि मास्तरच्या क्लासेसवर फोडलं. ठीक आहे, आता याले ठीक आहे पोराचे मायबाप बी थोड्याफार प्रमाणात जबाबदार आहे. सब सगळ्या सगळे मेंढरं एकाच लाईनीनं हकलते आणि असे हकलते हे का त्याचा नंबर पहिला आला तुया बी आला पाहिजे, तो नीटले लागला तू बी नीटले लागला पाहिजे. हे जे स्पर्धा वाढली, माझ्या पाया पडून पालकाली विनंती आहे का अशा ठीक आहे अशा जीव घेण्या स्पर्धेत पोरायले ओतू नका आणि टाकू नका, त्याले जे वाटते ते होऊ द्या. ठीक आहे, तुम्ही जर त्याच्यावर प्रचंड दबाव आला तर अशाच आत्महत्या समोर होईल. आत्महत्या वाढल्या म्हणून त्याचं खापर बंद्या भारतातल्या शिक्षकावर फोडणं किंवा त्याच्या क्लासेसवर फोडणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. म्हणून आता जो गव्हर्नमेंटनं जी आर काढला तर इकडं बरोबर राम मंदिराचं उद्घाटन बावीस तारखेला होतं. ऐन त्या राम मंदिराच्या ह्याच्यात आपले पोट्टे डीजेवर नाचत होते, लोकायले दिवे लावायला लावले आणि त्याच्या मागून यानं सुतई बॉम्ब फोडला तर पता बी चालला नाही. दहावीपर्यंतच्या सर्व क्लासेसवर बॅन आणला, जो कोणी क्लास घेईन त्याला एक लाख रुपये फाईन आहे. आणि त्याच्यानंतर अकरावी बारावीच्या जो कोणी ट्युशन घेईन त्याला एवढ्या नियम अटी दिल्या दुनियाभराच्या लादून. कोणत्या नियम अटी आहे पा, ए सरळ सरळ राम मंदिराचं उद्घाटन करून आपल्या विद्यार्थ्याचा घात बापून केला आणि बापून दहावी पर्यंतच्या बंद्या ट्युशनवर बॅन आणली. शाळेत बी ट्युशन बरोबर भेटणार नाही, ठीक आहे, शाळेत शिक्षक बरोबर शिक्षण होणार नाही, म्हणून लोक खाजगी क्लासेस लावते आणि खाजगी क्लासेस बंद करून टाकले. म्हणजे आपले पोट्टे लंडोऱ्यासारखे गावात हिंडन, इकडं तिकडं जाईन, ठीक आहे, अगाऊचे कामं करन, नाही तर घरी मोबाईल किचरत बसन आणि हे मोबाईल पायी डोळे खराब बसून मानसिक रुग्ण होईन. काही पोट्टे ट्युशनले जाते, कमीत कमी तिथं काही शिकायला भेटते. आपले पोट्टे शिकले नाही पाहिजे असा प्लॅन ह्या बापून केला आहे. म्हणून त्याचं सर्वस्वी खापर मास्तर लोकांवर किंवा ट्युशनच्या क्लासवर फोडणं, ठीक आहे, हे सर्वस्वी चुकीचं आहे. याले काही पालकही जबाबदार आहे. एकदम पोरावर दबाव टाकते का तू हेच बनायचं आहे, तू नीटच कर, तू लागला नाही तर अमकन, त्याले एवढा दबाव चुकून आणू नये, ठीक आहे. आणि म्हणून आता हा जो जी आर काढला तो जी आर पहा, नंतर त्याच्यातले मुद्दे मी समजून सांगतो, ठीक आहे. आता ठीक आहे पहा, guideline for the regulation of coaching centre. Coaching सेंटरसाठी regulation आहे, म्हणजे विद्यार्थ्याच्या ज्या आत्महत्या वाढून राहिल्या त्याले जबाबदार कोचिंग सेंटरले धरलं. काहून याले पालक गिलक जबाबदार बी राहू शकते, ठीक आहे, पालक प्रचंड दबाव आणते, ठीक आहे, आणि कोचिंग क्लासेसमध्ये टाकते, त्या पोराला सांगते तू नीटलेस लागला पाहिजे. आणि कोठा गिटासारखे जे गाजलेले शहर आहे तिथं सारा इलिगल धंदा आहे, खोट्या अफवा गिफवा. तर सरकारनं याच्यात काही गोष्टी चांगल्या टाकल्या, चांगल्या गोष्टीला मी ॲप्रिशिएट करतो, पण काही गोष्टी अशा टाकल्या का ज्या आपल्या पोराचा घात करू शकते. आपल्या पोराचा घात का करू शकते? तर दहावीपर्यंत जर क्लासेस तुम्ही बंद काऊन केले, ठीक आहे, कारण तुम्ही पहिले एक तर व्यवस्था इकडं चांगली करा, तुम्ही शाळा चांगल्या करा आणि शाळा चांगल्या करून मग कोचिंग क्लासेस बंद करा. का शाळेत ए वन क्वालिटीचं, ठीक आहे, शिक्षण भेटलं पाहिजे, अशा शाळा बनवा. ठीक आहे, तुम्ही हवेतल्या गोष्टी करून राहिले, तुम्ही आमचं पोट्ट इकडे नाही शिकलं पाहिजे. म्हणजे हे जे पॉलिसी आहे ना, हे नागपूरहून आलेली आहे. ठीक आहे, तिथून का त्याला असं वाटते का भविष्यात, कारण हे शिकले, हे प्रश्न विचारण शिकले मोठे झाले तर हे व्यवस्थेला विचारण, हे रस्ता काऊन नाही झाला, ठीक आहे, कुठं भ्रष्टाचार झाला, माहितीचा अधिकार टाकन. तुम्ही बयाड राहिले पाहिजे ना असा प्लॅन करते. आणि तुम्हाला बयाड आहे का नाही हे वारंवार चेक करते. कोरोना दोन वेळा चेक केलं, ठीक आहे, पहिले म्हणे कोरोना जाते, लाईट बंद करा आणि दिवे लावा, बयाडासारखे लावले. अभि माई माई रोज एक दिवा लावते, ठीक आहे, तुळशीच्या पुढं. दुसऱ्यांदा चेक केलं, लगेच कोरोना लाटीत तुम्ही बयाड आहे का, हा कोरोना जाते, थाल्या वाजवा, हा थाल्या वाजल्या, कोपरं फोडून टाकले साले लोकांना घरचे, हा त्या कोरोना पायी. कोरोना तरी दुसरी उरावर लाट आली आणि एक जण नाही आहे याच्यातलं का ज्याचं कोणी जवळचं मेलं नाही. कोणाचा भाऊ मेला, कोणाची बहीण मेली, कोणाची आई मेली, कोणाचे वडील मेले, कोणाची पत्नी मेली, सारं कोणाचा मित्र गेला जवळचा. हा दुसरी लाट उरावर आली. तिसऱ्यांदा चेक केलं मंदिराच्या वेळेस का बयाड आहे का हे, हा अक्षिदा दिल्या तुम्हाला, हा अक्षिदा सांगितल्या अयोध्येहून मंदिरच नाही बनलं तर अक्षिदा कुठून येईन बे. हे बुद्धी दिली आहे, हे वापरा. मी बी रामाचा भक्त आहे, आमच्या घरी बी पूजा करते, पण मी आंधळे नाही आहे, बुद्धिजीवी आहे. ठीक आहे, मंदिर बनलं नसताना अक्षदा कुठून येईन, वर्धेतच भिजवल्या आणि वाटल्या का बे. थोडीशी बुद्धी ठेवा आणि आपल्याले धार्मिकतेत गुंडाळून आपल्या पाठीमागं असे कारभार केले जाते, याच्या विरोधात आवाज उचला. लय लोकायले हे माहीत नाही आहे का असा काही निर्णय झाला. आता पहा का म्हणते आहे गाईडलाईन, हे पहा दोन हजार चोवीसच्या गाईडलाईन आहे ह्या. ठीक आहे, हे पहा आता दोन हजार चोवीसले डिक्लेअर केलं Department of Higher Education and Ministry of Education Government of इंडियाचा जी आर आहे. ठीक आहे, मग आता का म्हणते ह्या जी आर पहा ना आता. ठीक आहे, गाईडलाईन दिल्या कोचिंग क्लासेससाठी, कोचिंग क्लासेसले सर्वस्वी जबाबदार धरलं. ठीक आहे, मी नाही आहे त्याच्यात, पण मला असं वाटते का कितीतरी लोकांचे रोजगार आहे याच्यावर. भारतातल्या बंद्या भारतातल्या केरळपासून तर जम्मू काश्मीरपर्यंत, गुजरातपासून तर मणिपूरपर्यंत कितीतरी लोक याच्यावर रोजगार उपजीविकेचं साधन म्हणून जगत आहे. ठीक आहे, आणि खेड्यापाड्यात आहे, खेड्यापाड्यात क्लासेस आहे. किती बेरोजगार लोक होईल, कितीतरी लोक पाचवीपासून क्लासेस घेते आणि आपलं पोट पाणी प्रपंच चालवते. हा, आणि ज्या लोकांना गरज आहे ते येऊन लावते, ते तर काही असं म्हणत नाही का आमच्या इथंच येऊन लावा. ठीक आहे, ह्या सगळ्या गाईडलाईन दिल्या आहे गव्हर्नमेंटनं. ठीक आहे, आणि ह्या ठीक आहे ए बापू, ह्या ज्या गाईडलाईन दिल्या आहे ह्या खतरनाक गाईडलाईन दिल्या आहे गव्हर्नमेंटनं. ठीक आहे, मग आता ह्या सगळ्या गाईडलाईनमध्ये दिलं काय आहे, हे सगळे गाईडलाईन दिले आहे, ह्या गाईडलाईनमध्ये दिलं काय आहे ते आपण पाहू.
ठीक आहे. मग आता या गाईडलाईनमध्ये काय आहे पहा, नियम व अटी पहा का का दिले आहे, सगळेच वाचून दाखवतो तुम्हाला. सोळा वर्षाच्या खालील मुलाची ट्युशन टोटली बॅन करून टाकली का सोळा वर्षाच्या खालील पोराची ट्युशनच घेता येणार नाही, विषय खतम. सोळा वर्षाच्या वरच्या मुलाले म्हणजे सोळा वर्ष लागते दहावीपर्यंत, दहावीपर्यंतच्या पोट्याची ट्युशन टोटली बंद. मग त्याच्यानंतर का म्हणते, ठीक आहे, सोळा वर्षाच्या वरील पोट्याची ट्युशन घेता येईल, म्हणजे सतराव्या वर्षापासून ट्युशन घेता येईल, म्हणजे पोट्ट अकरावीत गेलं तर ट्युशन घेता येईल. तर सगळ्यात पहिले ज्या बिल्डिंगमध्ये ट्युशन घेत आहे त्या बिल्डिंग फायर प्रूफ पाहिजे, म्हणजे फायर ऑडिट झालेलं पाहिजे. ठीक आहे, आग लागली तर तिथं आगेचे सगळे इंतजाम असले पाहिजे, बिलकुल चांगली गोष्ट आहे. पण आता एखादा ठीक आहे झोपडीत ट्युशन घेत आहे, त्याची खाची सोय नाही, तो ट्युशन घेऊन राहिला किंवा शिकला आणि रोजगाराचं साधन होऊन लागला, तो त्याचे टीना आहे, त्या टीनाच्या घरात कुठून कुठून व्यवस्था करल? ठीक आहे, हा माझा साधा प्रश्न आहे. म्हणजे का सगळेच जण ट्युशन घेणारे तीन तीन चार चार दहा दहा मजल्यामध्ये ट्युशन घेते का? का तिथं कोठ्याले राजस्थानमध्ये जसे क्लासेस आहेत तसे आहे का? हा आहे काही लोकांचे मोठाले क्लासेस आहे, त्याले लावा ना तुम्ही नियम अटी. जे गोरगरीब लोक आहे फायर ऑडिट बिलकुल असायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, फायर प्रूफ बिल्डिंग असायला पाहिजे, फायर आग लागली तर ते विजण्याचे सर्व इंतजाम तिथं असायला पाहिजे, पार्किंग असायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पार्किंगची सुविधा असायला पाहिजे, बिना पार्किंगशिवाय क्लास घेऊच नाही कारण लोकांना त्रास होते याचा. लॅबोरेटरी असायला पाहिजे, बिलकुल चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यानंतरची गोष्ट पहा, पहिले तर हे सोयाबीनंतर बंद करून टाकलं, लॅबोरेटरी असायला पाहिजे. आता कोणापाशी लॅबोरेटरी राहील? एखाद्यानं केमिस्ट्रीची क्लासेस चालू केले, ठीक आहे, आत्ताच एम एस सी झाला, त्या केमिस्ट्री झाला, एम एस सी केमिस्ट्री नोकरी लागली नाही, तो कुठून लॅब उभारण? ठीक आहे, बरं हे ठीक आहे, ए मग ते लॅबोरेटरी आहे का नाही? लॅबोरेटरी लागन. एका विद्यार्थ्याले ए पन्नास विद्यार्थ्याच्या वर बॅच घेता येणार नाही. तुम्हाला जर अकरावी बारावीची बॅच घ्यायची आहे फक्त पन्नासच विद्यार्थ्याची घेता येईल. आणि एका विद्यार्थ्याले एक स्क्वेअर मीटर जागा, एक स्क्वेअर मीटर म्हणजे दहा फूट अशी, एक स्क्वेअर मीटर, ठीक आहे, एक स्क्वेअर मीटर, ठीक आहे, सॉरी एक स्क्वेअर मीटर म्हणजे तीन बाय तीन फूट, तीन फूट अशी, तीन फूट अशी, तीन फूट अशी, तीन फूट अशी जागा. आता मले सांगा, पोट्याले झोपाचा आहे का त्या अकरावी बारावीतल्या तीन फुटात? हा, एका पोट्याले जागा खूप झालं तर दोन बाय दोनची जागा लागते. एक बाय एक स्क्वेअर फूट जागा एका विद्यार्थ्याला ठेवा लागेल, स्क्वेअर मीटर म्हणजे सव्वा तीन बाय सव्वा तीन फूट, तीन पॉईंट तीन फूट, तीन पॉईंट तीन फूट एवढी जागा ठेवायला सांगितली राखीव. ठीक आहे, एवढा मोठा तुझ्या हॉल लागन. म्हणजे तुले जर ठीक आहे क्लासेस टाकायचे आहे तर तुले बिझनेस व्ह्यूनच टाका लागन, दुसरा काही पर्याय नाही. ठीक आहे, मग आता लक्ष द्या. ठीक आहे, एका विद्यार्थ्याला एक स्क्वेअर मीटर जागा एका दिवशी फक्त पाचच बॅचेस घेता येईल.
किती बॅचेस घेता येईल? पाच. ठीक आहे बा, पाच तुम्ही म्हणता तर पाच घेऊ चालेले, पाचच्या वर घेऊ नाही, पण पाच बॅचेसच्या वर एका कोचिंग कोचिंग क्लासेसले, हा व्यक्तीले नाही, एका कोचिंग क्लासेसमध्ये फक्त पाचच बॅचेस घेता येईल. मग बाहेरचे शिक्षक जर अपॉइंट केले तर त्या विषयात तो ग्रॅज्युएट लागत, चांगला आहे, ठीक आहे, काही विषय नाही. बाहेरचा कोणी शिक्षक ठीक आहे शिकवायला घेतला तर तुम्हाला तो ग्रॅज्युएट लागन, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर म्हणते एक कंपल्सरी कोचिंग क्लासेसमध्ये ठीक आहे काउन्सिलिंग करणारा माणूस लागन. काउन्सिलिंग म्हणजे पोट्यानं आत्महत्या केली नाही पाहिजे, त्यानं अभ्यास बरोबर केला पाहिजे, अभ्यास कसा करायचा कसा नाही करायचा, त्याचे ते जास्त टेन्शनमध्ये आहे का, ठीक आहे, टेन्शनमध्ये असेल तर त्याचं टेन्शन कसं दूर करायचं, त्याला वारंवार वारंवार सजेशन देणारं ठीक आहे एक काउन्सिलर राहीन आणि तो मानसशास्त्राचा तज्ज्ञ राहीन. आता कुठून आणायचे हे, ठीक आहे, तर आता ते भेटले बी पाहिजे, ठीक आहे. मोठाले क्लासेस आहेत त्याले तुम्ही सांगा ना, ज्याचं करोडो रुपयाचा टर्नओव्हर आहे, तुम्ही तर टर्नओव्हरचे नियम लागू करा ना, ज्या क्लासेसचा टर्नओव्हर एवढा आहे त्याले हे लागत, ठीक आहे. पण तुम्ही तसं नाही हप काढून राहिले, तुम्ही सरसकट हप काढून राहिले, ठीक आहे. मग आता ठीक आहे काउन्सिलर लागन म्हणते, ठीक आहे. मग आता खोटं प्रॉमिस देता येणार नाही, हे बी चांगलं आहे, कारण काही काही क्लासेस आम्ही तुमच्या पोराले नीटच करून टाकू, नीट करायला लावू, नीट राहायला लावू, ठीक आहे, चांगला डॉक्टर बनून अमकं करू, इथं नंबर लागले, खोटे लोकांचे फोटो दाखवते, पैसे देऊन त्याचा बॅनरवर फोटो लावते. जर असं खोटं प्रॉमिस करत असाल तर ठीक आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल, चांगली गोष्ट आहे, खोटं प्रॉमिस देता येणार नाही. रविवारी ऑफ, तर रविवारी ऑफच राहते क्लास, पण काही लोक सिलेबस पूर्ण झाला पाहिजे म्हणून रविवारी क्लासेस घेतात, कारण एवढा मोठा सिलेबस ट्युशनमध्ये कंप्लीट करायचा आहे तर होत नाही, म्हणून रविवारी सुद्धा क्लास घेतात. तर हे म्हणते रविवारी कंपल्सरी ऑफ द्या लागन आणि लगेच रविवार झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी टेस्ट घेता येणार नाही. पण नियम अँड टर्म अँड कंडिशन का सांगितलं, रविवारी ऑफ आणि सोमवारी टेस्ट घेता येणार नाही, ठीक आहे. म्हणजे पोट्ट रविवारी सुट्टी एन्जॉय करण आणि सोमवारी त्याची टेस्ट घेता येणार नाही, रविवारी त्यानं सुट्टी घेतली आहे लगेच दुसऱ्या दिवशी टेस्ट घेता येणार नाही. कंप्लेंट बॉक्स लागन, सीसीटीव्ही कॅमेरे लागन, चांगली गोष्ट आहे, सीसीटीव्ही कॅमेरे तर राहतेच, ठीक आहे. कंप्लेंट बॉक्स लागन आणि कंप्लेंट तीस दिवसाच्या आत तुम्हाला सॉल्व्ह करावं लागन. पोट्यानं जे काही कंप्लेंट टाकली बाथरूम संडासबाबत, ठीक आहे, लेडीजसाठी वेगळे टॉयलेट बाथरूम, मुलांसाठी ते तर कुठेही राहते, कारण मुलं मुली एकत्र जाणार नाही, पण असालेच पाहिजे. माझ्या मतानं मीही त्याला आग्र-, आग्रही आहे. पण ठीक आहे, सकाळी व संध्याकाळी झोपेच्या वेळेस ट्युशनले असं नाही लिहिलं का सात वाजताच्या अगोदर न सात वाजताच्या रात्री नंतर सकाळी सातच्या अगोदर ट्युशन घेता येणार नाही. त्यानं असं लिहिलं आहे का सकाळ संध्याकाळी झोपेच्या वेळेला ट्युशन घेता येणार नाही. पण जो पोट्याचा झोपाचा झोपाचा टाइम काय आहे, सा सकाळी सातच्या अगोदर पण संध्याकाळी सातच्या सातच्या आता हे सात कन्सिडर करते, त्यानं असा वेळ नाही दिला परफेक्ट, पण ते म्हणते झोपाच्या वेळेला पोट्याची ट्युशन घेता येणार नाही. आता तो झोपाचा वेळ म्हणजे का, आम्ही का समजाव, आहे का नाही. मग त्याच्यानंतर ट्युशन घेताना जागा बदलवता येणार नाही. अरे बाबा, साल ट्युशन घ्या लागते मोक्याच्या ठिकाणी, गाजलेले एरिया आहे, कोट्यात बी गाजलेला, जसं दिल्लीत मुखर्जी नगर आहे युपीएससीचा, वर्धेत आले तर आर्वी नाका आहे, ठीक आहे, त्या अमरावतीत गेले तर कोणतं नगर होय बा, गाडगे नगर, गाजलेले एरिया आहे, आहे का नाही? प्रत्येक ठिकाणी असे गाजले, तिथंच ट्युशनचा भडीमार राहते, तिथंच पोट्टे राहते रुमा करून मराल जाईन पण तिथंच घेईन क्लास, आणि ट्युशनवाले बी मग तिथंच हॉल करते. आणि जर एखाद्या मालकानं ठीक आहे घर खाली करून मागितलं, त्याच्या घरी लग्नच असलं किंवा काहीच असलं, आणि हे का म्हणते ट्युशन घेताना जागा बदलवता येणार नाही. अरे भाऊ, कवा जागा घरमालक बदलून दोन वर्ष लागते, ठीक आहे, बारावी नीटचा सिलेबस अकरावी बारावीचा कंप्लीट करून द्याले, आणि दोन वर्षात एखाद्या वेळेस घरमालकानं खाली करून मागितलं तर हे म्हणते जागा बदलवता येणार नाही, नाही तर कारवाई करीन. कारवाई का करीन ते सांगितलं नाही, ठीक आहे, का दंड आकारण का का आकारण. शिकवताना कोणत्याही फॅकल्टी ए कोणत्याही फॅसिलिटी कोणत्या फॅसिलिटी देणार आहे हे पालकाला अगोदरच सांगणे, ठीक आहे, कोणत्या फॅसिलिटी देणार आहे तुम्ही हे पालकाला अगोदरच सांगा लागेल, ठीक आहे, सांगन बी का का फॅसिलिटी आहे, तसं बी मास्तर लोक सांगतेच क्लासेस घेताना, अमका आहे, एवढ्या वेळा ट्युशन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आमची हे लॅबोरेटरी आहे, हे लायब्ररी आहे, आम्ही असं व्हिज्युअलायझेशन घेऊन शिकतो, डिजिटल बोर्ड आहे, अमका आहे, ढमका आहे, ह्या सगळ्याच गोष्टी सांगते, ठीक आहे, प्यायच्या पाण्याची थंड्या पाण्याची व्यवस्था आहे, ladies toilet bathroom separate separate आहे, साऱ्या सोयीसुविधा पालकाले सांगणं गरजेचं आहे. ते कोणीही सांगते, आपल्या क्लासची बडाईकी मारासाठी ते आहेच, हे सांगतेच क्लासवाले, काही विषय नाही. सिलेबस कधी सुरू करणार आणि तो कधी खतम करणार याची टाइमलाईन ट्युशनवाल्याने पालकाला देणं कंपल्सरी आहे. आता कधी कधी का होते का एखाद्या वेळेस, ठीक आहे, एखादी बिमारीच होऊन जाते किंवा ॲक्सिडेंटच होऊन जाते शिक्षकाचा, तर त्याचा सिलेबस कंप्लीट नाही होत, तर हे म्हणते का तुम्ही होऊ शकते एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस होते, पण तुम्ही क्लासेस कधी चालू करणार आहे आणि कधी संपवणार आहे याची डेडलाईन, ठीक आहे, याची डेडलाईन शिक्षकाने म्हणजे कोचिंग क्लासेसवाला जो चालक आहे त्यांना देणं गरजेचं आहे. मग ठीक आहे, त्याच्यानंतर लक्ष द्या, त्याच्यानंतर क्लासेस ए क्लासेस टेस्ट क्लासेसमध्ये जे काही टेस्ट घेण्यात येईल त्याची माहिती, त्याचे रिझल्ट सार्वजनिक करता येणार नाही. आता मला सांगा, त्या पोट्याचे जर रिझल्ट सार्वजनिक नाही केले तर तो समाजाचं प्रेशर कसा झेलन? त्याचे रिझल्ट लोकांना माहीतच पडले नाही तर त्याची कॉम्पिटिशन कोणासोबत आहे हे कसं माहीत पडल? त्याले मी ठीक आहे वर्गामध्ये मी पहिला आहे का दुसरा आहे, तो प्रेशर कसं हँडल करण भविष्यात? अरे भाऊ, रिझल्ट सार्वजनिक असायला पाहिजे ना. तुम्ही अकरावी बारावीचा रिझल्ट देता तर तुम्ही डायरेक्ट लिस्ट जाहीर करता का नाही, का ह्या गावातले रिझल्ट चिपकून लावता का नाही असे? तर मग आता अकरावी बारावीचे क्लासचे रिझल्ट लावले तर त्याच्यावर ठीक आहे ताण येऊ शकते अभ्यासाचा, पोट्टा आत्महत्या करू शकते. अरे हो, पण ठीक आहे असे करण एक दोन, पण मात्र बाकीच्या पोरायले तुम्ही काही सामाजिक टेन्शनच द्याल नाही, तो तो संघर्षातून बाहेर सलाकून तापून सलाकून निघन कसा?
आ त्याले जर चिकनं चोपडं तुम्ही आता सरकारनं तुम्हाला सांगतो, सरकार म्हणते ए सरकार म्हणते आता गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आला का बारावीतल्या पोट्याले दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही, सीधे पास पास करत नेले ना का? हे तसाच गेम आहे, पास पास करत न्यायचं, लेकाले वाचता येऊ का नाही वाचता येऊ, जात तिकडं अकरावी बारावीत गेला भेणं नाही वाचता येत, हे तसंच आहे. चलने दो ढकावरे श्यामराम, काही टेस्ट नका दाखवू, ठीक आहे, हं दाखवा, ठीक आहे, काही कोणाला सांगू नका, पोटाला चालला आहे, कोणीच म्हणत बोलत नाही, ठीक आहे, मायबापाला माहीत पडत नाही, सांगा सांगू नका म्हणते. पा क्लासेसचे टेस्टचा रिझल्ट सार्वजनिक करायचा नाही. त्याच्यानंतर जात धर्म पंथावरून भेदभाव करता येणार नाही, ते तर करताच येत नाही. राज्यघटनेतलं कलम पंधरा म्हणते का कोणत्याही भारतातील व्यक्तीमध्ये जात धर्म पंथ लिंग वंश जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करता येत नाही. ठीक आहे, स्पेशल डिसॅबिलिटी असणाऱ्या हे स्पेशल डिसॅबिलिटी ज्या ज्या लोकायला आहे, म्हणजे कोणी अपंग आहे, ठीक आहे, कोणाला चढता येत नाही किंवा एखादा आंधळा आहे, ठीक आहे, तर त्यासाठी ब्रेल लिपीचा वापर गिपर करता येईल का याच्या सुविधा क्लासवाल्यांना उपलब्ध करून देणे. ठीक आहे, वर्षभराचा विद्यार्थ्याचा सर्व रेकॉर्ड मेंटेन ठेवणे, तो तर काय ते तर प्रत्येक शिक्षक लोक ठेवते, त्याचा काही विषय नाही आहे. मग त्याच्यानंतर म्हणते जर ह्या नियमाचं पालन केलं नाही तर एक सेंटर गव्हर्नमेंट स्क्वॉड नेमन. आता त्या स्क्वॉडमध्ये कोण राहील, ठीक आहे, हे काही सांगितलं नाही. एज्युकेशन ऑफिसर गिफिसर राहील, कलेक्टर त्याचा अध्यक्ष राहू शकते, आता ते ठरवण, स्क्वॉड राहील आणि ह्या स्क्वॉड कोचिंग क्लासेसवर धाड टाकन आणि ह्या स्क्वॉड पैसे कमवाचा एक धंदा होऊन जाईल, विषयच नाही आहे. तुया कॉलेज आ मग ते थंड पाणी व्यवस्था, मुलीचं वेगळे बाथरूम नाही आहे साहेब, पाहून घ्या थोडंसं जमून घ्या, आ तीस हजार लागन, देतो नाही तर ते भर तू कचकन पैसे, असं आहे. मग ह्या स्क्वॉड धाड टाकन, काही जर त्रुटी आढळल्या तर सेटलमेंट होईल, समजलं का? मग ठीक आहे, पहिल्यांदा जर चुकी लक्षात आली तर पहिली चुकी माफ आहे, ठीक आहे, स्क्वॉडच्या लक्षात आली तर पहिली चुकी माफ, दुसऱ्या चुकीसाठी पंचवीस हजार दंड, आणि तिसरी चुकी केली पुन्हा तू दुरुस्त नाही केली एक लाख रुपयाचा दंड आहे. आणि त्याच्यानंतर का सजा बिजा का करण ते त्यांनी सांगितलं नाही, चौथ्या चुकीले माफी नाही, ठीक आहे, डायरेक्ट एक लाख रुपया दंड. आणि सोळा वर्षाच्या खालील पोट्याचे जर क्लासेस घेतले तर डायरेक्ट एक लाख रुपयाचा बॅन आहे तुमच्यावर, एक लाख रुपयाची फाईन आहे. म्हणजे तुमचे पोरं शिकले नाही पाहिजे, शिकले तर अनपढ गवार राहिले पाहिजे, त्याचा रिझल्ट डिक्लेअर नाही केला पाहिजे, त्याच्या समाजाचं प्रेशर येणारच नाही, त्याचा रिझल्ट सार्वजनिक केला नाही तो. मग मले का म्हणायचं आहे का इकडं रामाच्या मंदिराचं उद्घाटन करायचं आणि झोकानच असे बदमाश जी आर बाहेर काढायची आहे का नाही, इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढायची आणि इकडं झोकानच क्लास टू क्लास थ्रीच्या परीक्षा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर करायच्या मग तुम्ही आलू शिलून राहिले का? तुम्ही झोपीत आहे का? मी लोकायले प्रश्न करून राहिलो का तुम्हाला हे माहीत आहे का असं झालं तर? उद्या आपल्या पोराच्या भवितव्याचा प्रश्न आहे. उद्या आपले पोरं ठीक आहे शिक्षणापासून वंचित राहू शकते आणि आपले पोरं असेच राहिले पाहिजे असा सरकारचा ठीक आहे हे आहे. म्हणजे सरकारचा उद्देश असा असता तर याच्यात चांगल्या दुरुस्त्या त्यानं केल्या असत्या का पोराच्या आत्महत्या नाही झाल्या तर जे मोठाले क्लासेस आहेत त्यालेच पहिले पकडलं असतं ना, कोणाचे टर्नओव्हर किती आहे, मोठाले क्लासेस कोणते आहे, त्याच्यासाठी स्क्वॉड नेमा. जे छोटे मोठे लोक आहे, जे छोटे छोटे क्लासेस घेते त्याले न्याय या मोदी सरकारनं द्यावा. ठीक आहे, हा जो जी आर गव्हर्नमेंटनं काढला हा जी आर ठीक आहे प्रॉपर नाही आहे. अजून अभ्यास करावा परिस्थितीचा, एक कमिटी नेमावी आणि कमिटी नेमून याच्यातल्या चांगल्या गोष्टी तशाच ठेवाव्या, काही विषय नाही. पण जे गोर गरीब लोक आहे दहावीपर्यंतच्या ट्युशन बंद करायचे आहे तर तुम्ही पहिले शिक्षण व्यवस्था चांगली करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि गव्हर्नमेंट स्कूल हाय इंटरनॅशनल लेवलच्या आम आदमी पार्टीसारख्या करा, समजलं का? आणि मग हे भोपाल्या बंद करा. इकडं पोट्याले खेळाले साहित्य नाही आहे शाळेत, हा धडाचं ग्राउंड नाही आहे आणि तिथं पोट्टे ठीक आहे शाळेत व्यवस्था बरोबर नाही, बोर्ड नाही, मास्तर नाही, आणि तुम्ही हे अगाऊचे धंदे करत सुटले का? दहावीच्या कोचिंग क्लासेस बंद. अरे कितीतरी लोकांचे रोजगार आहे, गोरगरिबाचे घरं चालते, ठीक आहे, बिचारे छोटे छोटे क्लासेस घेऊन ह्या सगळ्या धंदा पाणी आपला करत असते. म्हणून माझी विनंती आहे का सरकारनं ह्या निर्णयावर पुन्हा फेरविचार करावा आणि ठीक आहे प्रत्येक पालकानं ठीक आहे पी एम ओ ऑफिसले आणि एज्युकेशन मिनिस्ट्री सेंटर गव्हर्नमेंटले ट्विटर हँडलहून ट्विट करावं का ह्या जी आर मागं घ्या आणि ठीक आहे आमच्या पोराले न्याय द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो, कारण याच्यावर सगळ्या भारतीय पोरावर अन्याय होईल. मग मास्तर म्हणून मी तुमची बाजू मांडत असतो, कधी कोणाला आवडत नाही. ठीक आहे, राम हा प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे. राम मंदिर झालं पाहिजे हे प्रत्येकालाच वाटत होतं, पण रामाच्या आडून जर असे आमच्या पोरावर ठीक आहे अन्याय करत असन, आमच्या पोराचा घात करत असन तर मग असं रामराज्य आम्हाला पाहिजे नाही. ठीक आहे, तुमचं रामराज्य तुम्हाला मुबारक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.